नमस्कार, मी शेतकरी पुत्र Omraj Randhe from Hadaspimpalgaon, Vaijapur तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर बघा मित्रांनो, मी एक काल व्हिडिओ टाकला होता एका व्यापाऱ्याच्या विरोधामध्ये. तर व्यापाऱ्याचे नाव तुम्हाला सांगतो शेवटी शेवटी, पण अगोदर काय झालं व्यवहाराचं काय नाही. कुत्ते की औलाद, हा डॉन विक्रीसाठी आहे. चल, ती बकरी हिटवर आहे मित्रांनो आज. तर बघा, तर काय झालं होतं काय नाही तुम्हाला सगळं माहितीच आहे की एका व्यापाऱ्यानं आपल्याला लागलेले शेळ्या म्हणून खाट्या शेळ्या दिल्या होत्या. तर आपण पहिले पैशाची काहीतरी मागणी केली त्यांच्याकडून, काहीतरी मोबदला मागितला, पण त्यांचा जवळपास 8-15 दिवस काही रिप्लाय आला नाही. तर मग आपण एक समजा त्यांना कदरून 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 आपण एक व्हिडिओ टाकला. तर त्याच्यानंतर आता आपल्या अन्यायाविरोधात न्याय निवाडा झालेला आहे मित्रांनो, आणि आपल्याला योग्य तो मोबदला पुढच्या व्यापाऱ्याने दिलेला आहे. जवळपास तुम्हाला सांगतो, रोख रक्कम 42,000 रुपये आपण 14 शेळ्यांमागे म्हणजे 3,000 रुपये प्रमाणे व्यापाऱ्याकडून मागून घेतलेले आहे, कारण त्याला द्यावे लागले मित्रांनो. एवढी पावर या सोशल मीडियामध्ये आहे. तर आपण 42,000 रुपये मागून घेतलेले आहे आणि इमानदारीने पुढच्या माणसानेही ते वापस केले. इमानदारीने म्हणजे त्याला देणं भाग होते, कारण त्यांच्याकडून काहीतरी चूक भूल झाली असेल म्हणूनच त्यांनी मान्य केलं आणि म्हणूनच त्यांनी पैसे हे दिले. तर बघा, हे सगळं ठीक आहे. तर बघा, आता आपल्यावर थोडाफार अन्याय झाला होता, थोडाफार म्हणजे बराच मोठा अन्याय झाला होता. तर याच्यातून तुम्हाला काय शिकायचं आहे? तर मित्रांनो बघा, जेव्हाही तुम्ही शेळ्या घेता तर त्यावेळेस जसा मी एक व्हिडिओ काढून माझ्या मोबाईलमध्ये ठेवलेला होता व्यवहाराचा, म्हणजे मला असं शंका होती घेणाऱ्याला की बाबा काही धोका झाला तर आपल्याकडे व्हिडिओ राहील, तर तो व्हिडिओ माझ्याजवळ होता आणि त्याच्यानंतर काही कॉल रेकॉर्डिंग्स माझ्याजवळ होत्या. तर त्याच्यामुळं काय झालं, मला न्याय मिळण्यामध्ये मदत झाली आणि मी कधीही कुठेही माझ्या सोशल मीडियाचा वापर करून योग्य पद्धतीनं माझे पैसे वापस मिळवू शकलो. तर बघा, मी चुकीच्या पद्धतीने पैसे मिळवलेले नाही किंवा पुढच्या व्यापाऱ्याला फसवलेलं नाही. आपण शेतकरी पुत्र आहोत आणि देवाची शपथ घेऊन कधीही सांगतो, कोणाचा 1 रुपया खाल्ला असेल तर आपल्याला सांगावं. त्याच्यानंतर बघा, तर आपल्याला आपल्या शेळ्यांचा योग्य तो मोबदला मिळालेला आहे. तर व्यापाऱ्याचेही धन्यवाद की त्यानं दिले. उलटून पडला असता तर त्याला तर कधी ना कधी ते 42,000 भरून निघलेच असते त्याच्यावाले, पण असो. आता विषय राहिला तो काय करायचं. बघा मित्रांनो, मला न्याय कसा मिळाला याच्यावर मी एक उद्या स्पेशल व्हिडिओ टाकतो, जेणेकरून तुम्हालाही कळेल की व्यापारी लोक कसे फसवू शकतात. त्याच्यानंतर कशा कशा पद्धतीने व्यवहार झाला तेही तुम्हाला सांगतो. आणि आता राहिलं ते व्यापाऱ्याचं नाव. तर व्यापाऱ्याचं नाव म्हणजे काय, तर व्यापाऱ्याचं नाव आहे व्यापारी. मित्रांनो, व्यापारी हा शब्द का वापरला, तर व्यापारी हा आता त्यांना इमानदारीनं पुढून पैसे दिले म्हणून मी तुम्हाला त्याचं नाव न सांगणे हे चुकीचं आहे, म्हणून त्याचं नाव मी काय सांगतोय का त्याचं नाव आहे व्यापारी. कोणताही व्यापारी असंच करतो. हे एक काळ्या दगडावरली ढवळी रेघ आहे. म्हणजेच काय, तर माझ्यासोबत कोणत्या व्यापाऱ्यानं चुकीचं कार्य केलं तर व्यापाऱ्यानंच कार्य केलं चुकीचं. तुमच्यासोबत कोणताही व्यापारी चुकीचं कार्य करू शकतो तुमच्या भागातला. असं नाही की तोच व्यापारी पुन्हा काहीतरी चुकीचं करेल, कारण त्याला आता अद्दल घडलेली आहे आणि तो व्यापारी तर 100% हा व्हिडिओ बघत असणार, तर त्यालाही एक सांगू इच्छितो, एक वेळेस झालं, पुढच्या वेळेस जर काही घटना घडली तर तुमचं नाव हे अख्ख्या सोशल मीडियाला सांगण्यात येईल. परंतु नाव म्हणजे काय, नाव म्हणजेच त्याचं नावच व्यापारी आहे आणि व्यापारी हा कोणताही असू शकतो आणि कोणालाही फसवू शकतो. तर तुम्ही काय दक्षता घ्यायची आहे की प्रत्येक वेळी कोणताही व्यापारी, मी स्पेशल नाव घेतलं तर काय होईल, मी समजा ह्या दूधगंगाचं नाव घेतलं तर तुम्हाला ही होंडा बकरी फसवेल, होंडाचं आणि दूधगंगाचं नाव घेईल तर तुम्हाला हा बोकड फसवेल. तसंच मी त्या पर्टिक्युलर व्यापाऱ्याचं नाव घेणार नाही, फक्त व्यापारी हा शब्द यूज करणार आणि तुम्ही सगळ्याच होंडाकून, बोकडाकून आणि दूधगंगाकून तिघाकूनही बघा, तर तुम्ही तिघाकूनही जपून राहावं ही माझी एक विनंती राहील सगळ्यांना. तर कोणत्याही व्यापाऱ्याकडून शेळ्या घेत्यावेळी त्याच्याकडून 100 रुपयाचा बॉन्ड तयार करून घ्या. का तर तुम्ही 2-3 लाखाच्या शेळ्या, 1 लाखाच्या शेळ्या त्याच्याकडून विकत घेताय तर 100 रुपयाचा बॉन्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं व्यवहाराची लाईन असू द्या आणि सगळ्यांनी एक व्हिडिओ काढूनच ठेवा. व्हिडिओ काढल्याने काय होईल तर तुम्हाला भविष्यात काहीही त्या शेळ्यांसंदर्भात अडचण आली तर तुम्हाला बोलता येईल. तर ही गोष्ट करा. आणखी एक गोष्ट म्हणजे काय, तर बघा मित्रांनो, शेळ्यांचं आपण एक आता व्यापाऱ्याबद्दल एक जबरदस्त एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला इतका भारी वाटणार आहे मित्रांनो की तुम्ही याच्यानंतर फसूच शकत नाही, असा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. कालच्या व्हिडिओच्या 2 कमेंट ज्या मला खटकल्या त्या मी तुम्हाला सांगतो. तर एक कमेंट म्हणजे व्यापाऱ्याकडूनच घाणेरडी चाल करण्यात आली होती की त्यांनी त्याच्याच आजूबाजूच्या फोनवरून कमेंट करायला लावली की मी रंधेभैयाच्या शेजारच्या गावातला आहे आणि याला शेळीपालनातलं काही जमत नाही. पण जेव्हा आपला रिप्लाय गेला तेव्हा कमेंट डिलीट झाली आणि योग्य तो मोबदला मिळाला. दुसरी कमेंट म्हणजे काय की तू लोकांना हुशाऱ्या शिकवतो, मग तू कसा फसला? तर विषय असा होता की शेळ्या 1 ते 1.5 महिन्याची गाभण अशी सांगितलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला काहीही करता येत नाही का? तर बघा, आता ही शेळी आज लागती पण हिच्या अंगावरली चमक बघा आणि ती ढवळी शेळी 2 महिन्यापूर्वी लागलेली आहे, तिच्या अंगावरली चमक बघा, दोन्ही सारख्याच दिसतात मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपण हे सांगू शकत नाही. फक्त फरक काय पडतो, ती आता 2.5 महिन्याची गाभण आहे ना, तर ती पूर्णपणे आटली, तिला दूध चालू नाही आणि ही शेळी आटलेली नाही पण हिला दूध चालू आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आता ती मुंगळी ती 1.5 महिन्याची लागेल आहे पण तिलाही फुल दूध चालू आहे. तर याच्यामुळं 1.5 महिन्याची शेळी आपण सोनोग्राफी करू शकतो, पण त्याच्यातूनही एवढा काही खास रिझल्ट असा येत नाही. गाभण शेळी ओळखण्याच्या किट भेटत असतात, पण त्या खूप डायरेक्ट जवळपास 40-50 डॉलरला एक किट आहे, म्हणजे 4-5 हजारला एक किट आहे, तर ती आपल्याला पुरत नाही. तर अशा काही गोष्टी असतात. तर याच्यामुळे तुम्ही या गोष्टी जाणून, अरे तिकडं बघा डुकला आहे, तुम्हाला दाखवतो. ते म्हणते हे नेमकं बरतळेलो आणि व्हिडिओ का बनवत आहे, तर त्यांना काय माहिती आपलं काय चालू आहे इकडं. तर बघा या सगळ्या गोष्टी आहे. तर व्यापारी कोणताही तुम्हाला फसवू शकतो, त्याच्यामुळं सगळ्याच व्यापाऱ्यापासून सावधान राहा आणि एक व्हिडिओ नक्की बनवा. <coughs> व्हिडिओमध्ये काय काय तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे त्या मी तुम्हाला उद्या सांगतो. पण मला योग्य तो न्याय मिळालेला आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या आपल्या सपोर्ट बेसमुळे. कारण काल दशको लोकांनी कमेंट केल्या, शतको लोकांनी लाईक केल्या आणि हजारो लोकांनी व्हिडिओ बघितला. तर त्याबद्दल सर्वांनी खूप खूप धन्यवाद आणि सबस्क्राईब केलं त्याहीबद्दलही खूप खूप धन्यवाद. आपल्यामुळेच हे सगळं शक्य होऊ शकलं आणि मला माझ्या शेतकऱ्याचे पैसे वापस मिळवून देता आले. आणि आणखी एक गोष्ट उद्देशून सांगू इच्छितो की मी शेतकऱ्याकडून एकही रुपया घेतलेला नाही आणि व्यापाऱ्याकडून एकही रुपया दलाली केली नव्हती, त्याच्यामुळं मी ओपनली बोलू शकतो. तर सगळ्या चॅनलवाल्यांना हीच विनंती आहे की तुम्हीही असं करा. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे काय, तर शेतकऱ्याकडून पैसे मागून घ्या, पण व्यापाऱ्याची दलाली खाऊन शेतकऱ्याला लुटू नका. आणखीन एक गोष्ट ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत चालणार आहे. बोकड जर कोणाला लागत असला लागवडीसाठी, प्युअर जातीचा बोकड आहे, म्हणजे नमुना आहे, जर कोणाला लागत असलेला तर सांगा. माझी एक शेळी राहिलेली होती, आता ती लागली म्हणजे मला त्या बोकडाचं वर्षभर काही काम नाही. तर जर कोणाला लागत असेल तर नक्की सांगा. पहिलरू बोकड आहे, म्हणजे पहिली बार मी आता त्याचीवाली लागवड घेतली आहे. पैदा झाला तसा, तर आता 4 दातावर आहे. तुमच्याकडे गेला म्हणजे दुसरा खानोटा त्याचा येईल. अजून त्याची पैदास आपल्याकडे नाही, पण तुम्हाला 100% सांगू इच्छितो की त्याची पैदास एकच नंबर येणार आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही चुकलं असेल, चूक भूल झाली असेल तर नक्कीच माफ करा. पण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की व्यापारी कशी फसवतात ते. व्यापाऱ्याचं नाव घेऊन काही अर्थ नाही, व्यापारी सगळे सारखेच असतात, एक अर्धा हुकू शकतो त्याच्यातून.